नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi review hub मध्ये. तुमच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स, तेलकटपणा किंवा डलनेसचा त्रास होतो आहे का? आणि तुम्ही असा फेसवॉश शोधत आहात का जो खास पुरुषांसाठी बनवलेला आहे? तर आज या व्हिडिओमध्ये आपण रिव्ह्यू करणार आहोत Garnier Men Acno Fight फेसवॉशचा. हा फेसवॉश खरंच पिंपल्स कमी करतो का? तेलकट त्वचेसाठी योग्य आहे का? आणि तुम्ही हा फेसवॉश वापरला पाहिजे की नाही? चला तर मग सुरू करूया. हा फेसवॉश प्रामुख्याने तरुण मुलांसाठी, कॉलेज स्टुडंटसाठी आणि ज्या पुरुषांना पिंपलचा जास्त त्रास होत आहे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. पॅकेजिंगबद्दल बोलायचं झालं तर हा फेसवॉश काळ्या आणि हिरव्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये येतो. सोबत हा फेसवॉश प्लास्टिकच्या ट्यूबच्या पॅकेजिंगमध्ये येतो आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. कॅरी करायला खूप सोपा आहे. याची एम आर पी एकशे पंधरा असून क्वांटिटी पन्नास ग्रॅममध्ये आहे. हा फेसवॉश तुम्हाला सहज लोकल मार्केटमध्ये मिळू शकतो, जसं किराणा शॉप आहे, सुपर शॉप आहे, मेडिकल स्टोअरवर तुम्हाला इझिली मिळू शकतो किंवा तुम्ही ऑनलाईन जर विकत घेत असाल तर ऑनलाईन पण हा फेसवॉश अवेलेबल आहे. याचं ऑनलाईन फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर जे रेटिंग आहे पाचपैकी साडेचारचं याला रेटिंग आहे. टेक्चर आणि फ्रेग्रन्सचं बोलायचं झालं तर या फेसवॉशचा टेक्चर थोडा जाड जेलसारखा आहे आणि वापरताना चेहऱ्यावर फेस चांगला बनतो. याचा सुगंध मेंथॉलसारखा आहे, फ्रेश आहे, जो सकाळी वापरल्यावर खूपच ताजंतवानं वाटतं. आता पाहूया यामध्ये असलेले मुख्य घटक इंग्रेडियंट्स. गार्नियर ॲक्नो फाईटमध्ये आहेत सॅलिसिलिक ॲसिड, जे पिंपल्स कमी करण्यात मदत करतात. याच्यात हर्बल रिपेअर ॲक्टिव्ह पण आहे, जे त्वचा रिपेअर करण्यास मदत करतात. सोबत मेंथॉल आहे, ज्यामुळे चेहऱ्यावर थंडावा आणि फ्रेशनेस येते. सॅलिसिलिक ॲसिड हे पोर्समधील घाण साफ करून पिंपल्स होण्याचं कारण कमी करतं. म्हणजेच हा फेसवॉश फक्त चेहरा स्वच्छ करत नाही तर पिंपल्सचा मुळावर काम करतो. मित्रांनो, आता बघूया की ह्या फेसवॉशला कसं वापरायचं, याची पद्धत कशी. बघा, पहिले काय करायचं की चेहरा पाण्याने ओला करा, थोडा फेसवॉश हातावर घ्या, हलक्या हाताने गोलाकार मसाज करा आणि वीस ते तीस सेकंदानंतर पाण्याने धुवून टाका. जर तुम्हाला चांगला रिझल्ट हवा असेल तर दोन वेळा याला वापरा, सकाळी आणि रात्री झोपण्याच्या आधी. मित्रांनो, आता बघूया तुम्हाला जे फायदे मिळणार आहेत हा फेसवॉश वापरल्यानंतर. सगळ्यात पहिले चेहऱ्यावरील जादा तेलकटपणा कमी होतो, पिंपल्स हळूहळू कमी होण्यास मदत होते, पोर्स साफ होतात, चेहरा फ्रेश आणि स्वच्छ वाटतो. मित्रांनो, सोबतच हा फेसवॉश कुठल्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे त्याच्याबद्दल पण जाणून घेऊया. जर तुमची स्किन ऑइली आणि ॲक्ने प्रोन असेल तर उत्तम आहे, पण तुमची स्किन खूपच ड्राय असेल किंवा सेन्सिटिव्ह असेल तर वापरल्यानंतर थोडा ड्रायनेस जाणवू शकतो. अशा वेळी एखादा चांगला मॉइश्चरायझर नक्की वापरा. तर मित्रांनो, जर तुम्हाला ऑइली स्किन आणि पिंपलचा त्रास असेल आणि तुम्ही एक बजेट फ्रेंडली फेसवॉश शोधत असाल तर Garnier Acno Fight face wash एक चांगला पर्याय ठरू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.